रोज पोराला इकडे पाठवते मुतायला.
बाहेर ये सांगते.
संत्या नाही इथं. संत्या संत्या काय म्हणताय? जरा भाव जरा काहीतरी नीट बोला.
लाज वाटते का एक?
ए बटक भवाने, तुझ्या पोराला इकडे पाठवते नाही का मुतायला? तुझ्या दारात मुतून गेलता की आताच गेला इथं मुतून
ए बाई, माझं पोरगं नाही म्हणत तुझ्या दारात येऊन.
मग आताच गेलं की
पळत, विचार आण बरं त्याला बाहेर.
ते असं दुसऱ्याचं, माझं नाही जात, माझं लांब जात.
हा, आणखी आणखी त्याला बाहेर.
ये रे सोन्या जरा बाहेर ये इकडं.
काय झालंय, काय झालंय?
तुझा मुलगा मुतला ना.
काय कमान कालवा लावलाय उगाच?
हा, हे काय आहे असली घाण रोज करायची इथं?
अगं तुझा नवरा पिऊन येतो तीच करत असं, माझं पोरगं
अगे
ए गप,
नाही येत.
भवाने, माझा नवरा करीन वय गे. तुझं पोरगा आता माझ्या दारातून पळून गेलाय. आणखी
असं
ते मुतलं असेल,
त्याला बाहेर, आणखी त्याला बाहेर.
ते दुसऱ्याचं, माझं पोरगं घरातच होतं.
इकडे येत.
हा?
ते मुतलं असेल, हे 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 मुतत आहे दारात हे.
ये रे जरा बाहेर, ये ये बाहेर.
मी मुतलो काय एका बुक्कीतच पारेल.
हा,
हा.
तसलं काय बोलू नका. स्वतःच पोरग येऊन मुतलं, एवढा मुतून घ्यायचं तर दारात घ्यायचं स्वतःच्या
तुझं स्वतःच मुत
ए बाई, आमचं एवढं मोठं अंगण आहे, तुझ्या दारात
आणि अंगावर घ्यायचं तुझ्या. हा
इथं काय आम्हाला अंगण नाही का काय?
काय सोनं लावलं नाही तुझं मोठं आहे.
इथं किती मोठे दार आहे आम्हाला.
हा, अंगण नाही का काय? विचारा ना त्याला, काढा की बाहेर, मुतलाय का नाही बघा बरं.
घाल की त्याला बाहेर.
ए ये जरा बाहेर ये, बाहेर ये तू.
घाल.
हा
हा लाज वाटते का मत?
बरं, बापावानीच गेलाय.
हा, माझा हवाई थोडा ये येऊन तुझ्या दारात करतात ना.
हा तेच की, बरं बापावानीच आहे.
त्याला त्याला काही बोलायचं नाही हा?
थांबा आता मीच विचारते. बाळा, तू चूक केली का?
कोणी केली बघ, कोणी केली ती बघ.
बघ कोणी केली. माझं पोरग कधी खोटं नाही बोलत.
ते
खोट बोलत.
हा, तुम्हीच केली या.
काही लहान आहे होय आता इथं दारात मुत आहे.
लाज वाटते का त्यानेच केली?
हा, त्याने नाही केली ती. माझं पोरग कधी खोटं बोलत नाही, नाही ते आळ घ्यायचं नाही त्याच्यावर.
खोट बोलत नाही, आम्हाला माहिती.
हा हा,
हा, लेकराला बोलायचं नाही
हिने बघितलंय.
तुम्ही करता दुसऱ्याची कुत्री येऊन करता आणि आमच्या पोरावर आळ घ्यायचा.
आता.
लागे तुझंच पोरगा आलं होतं, कळलं ना?
नाही नाही, माझं पोरग नाही. आता ऐकलं ना तू?
खोटं बोलताय, तुमचे संस्कार आहेत, खोटं बोलताय ते तसले संस्कार दिल्यात त्याला खोटं
आमचे
अगं
बोलायचे.
आमचे आमचे उलटे
आमच्या पोराला खोटं नाही.
हा, माझ्या डोळ्यासमोर मुतून गेलाय तो.
आमचे उलटे संस्कार चांगले ते.
तुझ्या डोळ्यासमोर तुझा नवरा मुतत असं तिथं.
तुझं बघ, हे तर इथं मुतलंय.
अगे माझा नवरा काय लहान आहे मुतायला व्हय ग?
मग माझ्या पोरगा काही खोटं नाही बोलत आहे.
हा अगं धड देखत गेलाय माझ्या इथं मुतून गेलाय आणि सांगतोय व्हय आता खोटं बोलतोय. तुमच्या दोघांचे संस्कारच आहेत तसले खोटारडे.
होय अगं, आमचे संस्कार असतात खोट.
हा
आम्हाला काही येडं नाहीच लागली माहिती का मुद्दाम करायला. एवढं मोठं आमचं अंगण पडलंय, तुझ्या दारात काही सोनं नाही लागलं आमची पोरं मुतवायला.
हे बघ, हे बघ कसं मुतत आहे. हे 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 काही लहान आहे होय हे?
हा, नवराच मुततो आणि सांगायचं आमची लेकरं मुतते ती.
आमच्या लेकरावर नाव ढकलायला लागली.
ते अंगातलेच काळ आहेत तुमच्या दोघांच्या नवरा बायकोच्या. मुद्दाम करताय मुद्दाम.
होय अगं,
आम्ही माझ्या डोळ्याने बघून पण पोराला शिकवलंय, तू शिकवलंय त्या पोराला खोटं बोलायला.
काय शिकवलंय? होय अगं, आम्ही नाही तसलं घाण संस्कार देत आमच्या लेकरांना.
हा दिसतंय ना, दिसतंय की दुसऱ्याच्या दारात येऊन मुततंय ते मुततंय पोरग तोंडवर करून अजून म्हणतंय की माझाच नवरा मुतला म्हणतंय. तूच शिकवलंय.
बाप कसलाय असला?
मी नाही शिकवलं हा. माझं पोरग कधी खोटं नाही बोलत.
हा माहिती की आईची एवढी खरं बोलती,
बाप कसलाय?
कसलं आहे
मग पोरग कसं खोटं नाही बोलायचं?
बास ग बास, मला तुझं कीर्तन
हा
मुताय लावतोय आमच्या दारात.
नाही ऐकायचं.
नाही ऐकायचं तर मग पोराला नीट सांभाळून
मुतायला होतं. हा,
हा, ते माझं
ठेवायचं, अजिबात सोडायचं नाही इकडं.
तू येऊन मुततस लागला सांगा आमच्या
मी बघीन, तू बोलायचं नाही माझ्या पोराबद्दल.
ए भवानी, तुझा तू बघशील तर तुझ्या दारात बघशील ना, इकडं आमच्या इकडं पाठवून काय बघते का तू?
ते मलाच लावतो का? थांब,
तुझ्या दारात बघणारच नाही मी.
ते मलाच लावतो, बघतो आता.
कॅमेरा लावा ग तिकडं, काय लावायचं ती लाव.
लावतो
कॅमेरा नाही ते पोरग पोरग परत आला ना त्याला चटकाच देते बघा.
जा जा.
त्याची चुंगी कापून तुझ्या हातात देतो, बघ
काय बया
काय काय
बघ.
बस.
काय म्हणलास?
त्याची चुंगी कापून तुझ्या हातात.
नीट बोल नाही तर बघ मग धडा घेतला.
हा मग खोटं तरी कशाला बोलता बरं?
नीट बोल म्हणजे बघ आता.
केलं तर केलं, मान्य तर करावं ना की बाबा खरं केलंय म्हणून.
हा
खोटं बोलताय धडधड वरती.
आ वहिनी, ते मुतलं या.
ए
गप्प बसा, नवरा मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय ना. हा एवढे दिवस मला वाटत होतं तेच मुतल्यात म्हणून, पण आज मी डोळ्यांनी बघितलं ना.
जाय बाबा, तुमच्या नादी लागून आमचे डोके नुसते किर होऊन गेले तर.
किर होऊन गेला तर तिकडे जाऊन फोडा आणि कॅमेरा लावा तुम्ही आता, मग हिला बघते मी.
हा, लाव.
चल ये बाहेर, बाहेर ये, चल तिकडे ये. हे कोणाचं आहे? कोणाची? त्यांची चोरून आणली होय. काय बाई पोरग तर जाऊ दे, मरू दे. होय ना, ते काय फरशी बिरशी काहीतरी पाय पुसून मरू तिकडे. चल घरात आता, बोंबलू नको.
बायको.
काय हो? काय झालं?
आणलेट कुठे आहे मग?
इथं तर वाळू घातली होती की
कुठे गेली मग?
कुठं वारण बिरण उडली काय? तुम्ही नक्की ना नाही घेतली?
नाही नाही.
बघा डबल बिबल घातलं काय?
डबल बिबल घालायला काही सारखं घालायला डबल नाही घालत मी, एकच घाल.
बया कुठे गेली मग?
सांग कुठे.
वारण बिरण उडली काय?
आणि सांग नाही तू.
आता मला काय माहिती,
मग सांग आणखीन.
मी इथंच घातली होती वाळायला.
आज जायचंय पवाय, पोल वाट बघत असेल मला इथं कसं
आता पोरं वाट बघतात त्याला मी काय करू? मी इथंच घातली होती म्हणते तर.
ऊन लागतंय, गरम होऊन गार होऊन येतो आई.
या गारहून.
सांग ना बाई.
थांबा की अहो, इथंच टाकली होती मी.
विचार नको करू.
रोज काय ना काय इथलं चोराला जाते माहितीये का?
कानकेन केले बघ.
काल सूप बाहेर वाळायला ठेवलं होतं ते बी कुठेतरी कुणीतरी उचललंय.
बघ ना.
आता कुठं बघू, नेलंय कुणीतरी.
तर बघ म्हणतोय.
थांबा मी घरात बघते अजून. हाय का सर का कळतंय ना माणसं आहे.
आयला किती माझ्या बायकोला सांगितलं अंजेर इकडे बाहेर वाळू घालीचा, घरात वाळू घालते.
चला बाबा पवायला जातो. ते आणलेत कुणाची?
काय माझी
आणलेत. गप काय बी नको म्हणू.
गप? काय गप?
माझी दिसते ती.
तुझी बघ तिकडे घरात असन तुझी.
ए दे गप.
तुझी अंजेल माझ्या घरात कशाला येईन रे?
माझी तर इथं वाला ठेवलेली मी.
अरे माझ्या घरात कशाला येईन तुझ्या अंजेल?
तुझ्या मुलांनी नेले असन.
हा तुझ्या मुलांना तुला माझं पोरगं चोरट वाटायली.
चोलतेच आहे ते, चोलते.
हा धडाका चोरीन बघ, चोरट फिरट मानला असेल.
दे गप ए. पवाय जायचंय, टाइम नाही मला.
तुझ्या बायकोला विचार कुठं आणले तुझी.
दे चल.
आणि ते दे माझी.
अंडेल माझी बर का. काय माझी?
दे, जाऊ दे.
ए जाय बाबा तिकडं, बिना बिना अंडेलीचा पाहू, जाय तिकडं.
जा माझी. तसलं नाही, जाऊ दे चल. दे ना.
आ तुझ्या अंडेल नाही म्हणतोय ना.
अरे माझी एका बुक्कीतच पालथ करीन लय हाणून मी.
तुला मी एक राट्यात आडवं पाडीन ना.
कर बर.
कर बरं, काय कर बरं.
गप दे चल.
तू अंडेला हात लाव बरं.
माझी का
आज तू उगा आंबट केली जाऊ नको रे.
आंबट नाही कलत, खरं सांगतोय माझी.
तुझे अंडे तिकडे लपून ठेवले असते.
मला टाइम नाही, मला पवाय जायचंय, गरम होतंय आधीच लय पाऊस येईन.
तुला टाइम नाही ना, आमच्याजवळ टाइम आहे काय?
तुला असन टाइम, तसलं नको सांगू.
हा तुला दिवसभर मोकळा टाइम असतोय आम्हाला.
मला नसतोय मोकला टाइम, काम असतात तुझ्यागत आहे शेती करतो मी, तुझ्यागत नाही.
हा आणि आम्ही काय बोंबलं फिरतो काय?
तू बा बोंबलत हिंडतो मग काय नाही, हे काम सांगितलं तर नाही म्हणतो.
हा काय नाही म्हणतो.
मी लगेच बघ कसं जातो खाऊन.
हा पाहायचंच फक्त माहिती, दुसरं काय येतंय?
गपे दे चल.
लेकरं दोन चार घे
द्यायला का पाय बाजते तुझे मग.
पाय असते तर मग चेपल नवं अन्न जाऊन मला काय सांगायला?
नवीन नाही आणायची, दे चल.
हा दे चल आणि ते चल, माझ्या अंडीला हात लावायचा नाही.
आणले पवाय जायचंय मग. हा पवाय जायचंय.
अ वहिनी,
चालतंय. वहिनीला का बोलावतोय?
वहिनीला सांगणार आहे ना अंडी तेव्हा काही अंडी माझी इथं वाळू घातली
काय झालं?
हे बघ आपलीच आहे.
तर ते येऊन बघा काय बोलायली.
ओ भाऊजी, इथं वाळू घातलेली आमची आहे, तुम्ही नेली आणि वरून म्हणताय वय.
कोणी नेली?
तुमच्या पोरांनी नेलं असेल ना तर तुम्ही नेली असेल.
काय बोलता वहिनी तुम्ही बी?
काय बोलता म्हणजे इथं वाळू घातली होती.
हा ते वाळू फिरू घातलेली मला माहित नाही. मी आता बायकोनं माझ्या तिथं वाळू घातलेली, मी बाहेर आणून वाळू घातली.
ए ए दे चल.
हा.
आज पळय
पल म्हणजे मग माल खाशील मोकारच.
तू बी मार खाशील.
मी खायला तर जात आहे.
भाऊजी, तुम्हाला काय आमचे कपडे बी पुराणे झालेत का हो आता?
माझे कपडे हा
लाज वाटत नाही का जरा जीवाला? हा,
खरंय बाबा, माझी माझे आणले तुला दान जाय.
दान कशाची आमचीच आहे.
दान करतोय होय कसले.
हा दानच दानच करतोय ना
माझी दान मला देतो, लाज वाटते की तुला?
तुला दान. चल
हा दान दान आजपर्यंत तू कुणाला दिलं नाही.
मी नवी आणणार आहे 500. ए मी नवी आणणार आहे 500ची.
आणि त्या 500 हे माझ्या 1000 रुपयाची
500 रुपयाची आणले नवी आणणार आहे ती. तेव्हा ती इकडून फाटलेली तुला दान.
असले दान परत माझी चोरले तुझ्या मुलांना.
काय भया माणसं आहे. राहू द्या चला,
तुला दान दिली ना, आता घेऊन जाईन.
जातोय ना.
आणखीन एखादं शर्ट फिरत द्यायचं दान.
नका आम्हाला दान, तू भिकारी तू.
हा
तुम्हाला देतो आम्ही, ह्यांचे जुने पडलेले आहेत, देतो
ह
आहेत का जुने कपडे?
तुम्हाला मी काढून.
लय देऊ का?
हा, जुने काढून आहेत, देते.
लाज वाटते का मागाय तुला?
अरे बा तुला दान दिली, जाय तिकडे पण
जाय निघ चल.
बघितलं का, ह्यांना हे बी पुराणा झालेत कपडे. काय तुमचा भाऊ आहे, काय ते लोक शी बाई.
बघ जाऊ का, मला पवाय जायचे, चल. मी जातो बाबा.
लवकर या, लय वेळ नका पोहत बसू.
हा.
कसली असली माणसं आहेत काय माहिती, भिकारचं त्यांना काहीच पुरत नाही. कपडे बी पुरणात आजकाल तर, कपडे बी पुरणात. हा हा, कपडे बी पुरणात.
तुमच्या.